लग्नाची खरेदी आता पूर्ण झालेली आहे आणि काही दिवस उरलेत, तर स्वतःला लग्नासाठी. So hello everyone and welcome to the new vlog. बरं, जसं की तुम्हाला माहिती आहे, आता लग्नाचा सीझन चालू होतोय आणि सगळ्या मित्रांचे जवळपास लग्न झालेत आणि काही जे आहेत त्यांचे आता होत आहेत. आणि जवळपास आजच्या माहितीनुसार बघितलं ना तर ओव्हरऑल इंडियामध्ये पंधरा नोव्हेंबर ते तेवीस डिसेंबर या काळामध्ये जवळपास वन पॉईंट फाईव्ह मिलियन लोकांचे लग्न होत आहेत. म्हणजे बघा किती लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे. सो ह्या नोटवर सांगायचं एवढंच की आता आज पण लग्नाची खरेदी असणार आहे, कारण माझा एक मित्र जवळचा, त्याला तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितलेला असेल, आणि तो येतोय आज, त्याच्या लग्नाची खरेदी करायची आम्हाला. सो बघत राहा आणि कीप वॉचिंग. जर लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं अजून तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि welcome back again. Snap बघा, रेल्वे स्नॅप आणि नवरदेव.
स्नॅप नवरदेव स्नॅपचा काय विषय नाही.
नवरदेव एकदम म्हणजे भयंकर विषय आहे स्नॅपला. काय हा लग्नाचा डबा बघा काय असतो. जस्ट मेसेज आलाय आणि माणसाचं खायचं लक्ष पूर्ण त्याच्याकडे गेलंय. आणि या गोष्टी पूर्ण व्लॉग होऊ राहिल्यात. लग्नाच्या नंतर पण तुम्हाला पुढच्या गोष्टी पण येतील बघायला.
दाखव वहिनींना दाखव.
हळू पुढच्या बघता येईल बघता येईल. त्यांना पण सांगा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. हॅलो हॅलो
गेली रेंज. खरेदी mode start. So welcome back to the channel. आणि मयूर आलाय, चला शेरवानी घेतोय आपण. आता फोनवर जेवढा बिझी येतो की वाव.
तुझे याद कर.
अरे बाप, अरे बाप, अरे बाप, गाणं पण सुचायला लागलं तुला तर.
जसं म्हणतात ना, खरबुजे के देख के खरबुजे रंग बदलता है, तसंच आता मयूरलाही एका छोट्या ॲडसाठी शूट करायची संधी भेटली इथे. आता बोलला, आता चान्स होता. काय काय म्हणतो आता बोलला. फायनल पॅकिंग चालली, सगळे घेतले, प- माझी गेम घेतो आणि सगळं पॅकिंग चाललंय.
काय नाही काय नाही, तुझी गेम घेत होतो मी.
तरी फक्त काय राहिलं आपलं मेन केस राहिले.
अंडा आला, मी म्हणलं अंडा बिर्याणी.
तुला चालतं, तुला चालतं, मला तसं वाटलं. आणि आता झाले जेवायची सुट्टी,
सुट्टी.
तुटून पडताय आता. आता काय विषय, लय वेळ खरेदी झाली आता. चालू आता काय कंट्रोल होणार, आता नाही कंट्रोल. एकदा आली एकदा आली संपला विषय. आता किती कंट्रोल आहे.
आणि हा भोकालेला प्राणी.
दुपारचे चार आणि अजूनही नवरदेव हे भ्रमित आवाज. कोणता कोणता कोणता? मला तो तो ब्लॅक आवडला, मला तो ब्लॅक लय आवडला.
कोणता काय कोणता, तुला कशाला आणलं?
कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय ब्लॅक, सगळ्यात पॉश. नवरदेवाच्या निमित्ताने मी पण बऱ्यापैकी शॉपिंग करून घेतली. झाला डिझायनर कडून हुस असं झालं, सुस्कारा सोडला शेवट. फायनली डिझायनर कडून झालाय खरेदी.
अरे घेतला नाही आणखी अल्ट्रा.
आणि ते अजून ड्रेस डिलिव्हर व्हायचा नेक्स्ट संडेला, असं बघत राहू. सो भरपूर सगळे आम्ही ना ड्रेस वगैरे बघितले. त्यात संदीप अरोराचा जो आपला डिझायनर आहे त्याचा जो आहे सूट तो आम्ही फायनल केला आहे आणि ऑलमोस्ट आता कन्फर्म झाला, कन्फर्म झाला आहे. त्याची डिलिव्हरी लवकरच भेटेल आपल्याला. सो लग्नाची खरेदी आता पूर्ण झालेली आहे आणि काही दिवस उरलेत. सो चला लग्नासाठी वाट बघतो. मी तर खूप एक्सायटेड आहे. बघितलं जवळपास सगळी खरेदी झाली आणि माझं पण गेल्या काही दिवसापासून शॉपिंग करायला चालू होतं. माझी खरेदी होत नव्हती, ती पण खरेदी होऊन गेली निमित्ताने. आणि आता लग्नाची तारीख जवळ येते. सो तुम्ही सगळ्यांना नवरदेवाला विश करायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. आणि हा जर चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि बघत राहा इथून पुढे एम एस व्लॉग. सो चला या नोटवर साईन ऑफ.